एका प्रामाणिक आणि निस्वार्थी शिक्षकाने व्यवस्थेच्या अमानुष छळाला कंटाळून आपले जीवन संपवले. धनंजय नागरगोजे यांनी आपल्या आत्महत्येपूर्वी लिहिलेल्या पत्रात थरकाप उडवणारे आरोप करत काही प्रभावशाली लोकांच्या जुलमी वागणुकीला कारणीभूत धरले आहे. तू फाशी घे, म्हणजे मला दुसरा कर्मचारी ठेवायला मिळेल, हे अमानुष वाक्य ऐकून कोणाच्याही हृदयात धडकी भरावी. धनंजय नागरगोजे यांनी अठरा वर्षे प्रामाणिक सेवा दिल्यानंतर फक्त आपल्या हक्काच्या वेतनाची विचारणा केली होती आणि त्याला मिळालेले उत्तर होते, आत्महत्या कर. धनंजय नागरगोजे यांनी त्यांच्या शेवटच्या पत्रात त्यांच्या आत्महत्येस जबाबदार असलेल्या व्यक्तीची नावे दिली आहेत. बाळा, तुला एकटं सोडून जात आहे, पण याला हे राक्षस जबाबदार. धनंजय नागरगोजे यांनी आपल्या लहान मुलीला उद्देशून लिहिलेल्या हृदयविदारक पत्रात या निर्दयी व्यवस्थेच्या तडाख्यात एका निरागस कुटुंबाचा कसा बळी गेला हे स्पष्ट केले आहे. कायमस्वरूपी अन्याय सहन करणाऱ्या शिक्षकांचा हा शेवट असतो का? या घटनेमुळे राज्यात संतापाची लाट उसळली आहे. शिक्षण व्यवस्थेतील भ्रष्टाचार आणि शक्तिशाली लोकांच्या मनमानीविरोधात कठोर कारवाईची मागणी नागरिकांकडून केली जात आहे. हा फक्त एका शिक्षकाचा मृत्यू नाही, तर संपूर्ण शिक्षण व्यवस्थेवर उठलेला गंभीर प्रश्न आहे.